राव, तुमचा भाऊ तर आज झुमके बघायला आलता. कोणासाठी आणि कशासाठी आणि कायसाठी तुम्हाला ब- म्हणजे बघायला भेटेन या ब्लॉगमध्ये. त्याच्या पहिले आलो सकाळी ना बुवा नाश्ता करायला. पहिले पेट पूजा, फिर काम दुजा. तसेच घेतली बाईक आणि सीधा आलो फाट्यावर. फाट्यावर तर आपल्याला गिफ्ट वगैरे घ्यायचं होतं. तसेच आलो राव गिफ्टच्या दुकानात. विशाल भाऊ पण आलेला आहे आणि बघून घ्या, आपण आता फ्रेम वगैरे पसंत केलती राव शिवाजी महाराजची आणि विशालनं केलती त्याच्या घरच्यासाठी गजानन महाराजची फ्रेम तयार. आणि हे झुमके तर काही खतरनाक दिसत आहे, घ्यायचे नाही बरं आपल्याला, फक्त बघत होतो. आणि तसेच काकान केली फ्रेम तयार, बघून घेऊ शकता तुम्ही. आणि त्याच्या पहिले भाऊ घ्यायचं होतं जर्किंग. जर्किंग म्हणजे तुम्हाला तर माहित आहे, भावनं तर घेतली इथून म्हणजे निळ्या कलरचे जर्किंग वगैरे. आणि तसेच आपल्याला जायचं होतं कुठे? आडवीरला लग्नसाठी. लग्न मैत्रिणीचं होतं, मैत्रीण म्हणजे बहीण पण मानेला बरं तिला. आणि तसेच कॅमेरा आपल्या हातात आहे, म्हणजे डिशाईन फोटो काढू किधर बी. आणि टेन्शनचं काम नाही राजू, तुमच्या भावाला पोटा पाण्यासाठी काही पण करते. नाद नाही करायचा कोणाचा पट्ट्याचा. आणि तशीच आली नवरी बाई, बघून घ्या राव, फुलं खतरनाक टाकणं होते. आणि ते मंडपात आपल्याला जवारी तर काही भेटायला ते नाही, म्हणजे त्याला अक्षिदा म्हणता. तसेच आपण घेतली केसा जुवारी, जशी नशीन ते इमलची पुडी घेतली राव. आणि चालू सावधान. तसेच नवरीबाईले तर डायरेक्ट अद्दर उचललं होतं राजो तिच्या भावांना, कशा करता हार टाकायसाठी. तसेच घेतली ना वा वांग्याची भाजी, वरण भात भिडाव. आणि तुमच्या भावाला तर फोटो काढायचा पहिलाच शौक आहे, फॉलो करून घ्या. भेटू नेक्स्ट.